नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला सर्वांना सांगताना आनंद होत आहे की आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पहिल्यांदाच एका वेगळ्या कार्यक्रमाचे चित्रीकरण केले आहे, ज्यामध्ये गाईचे डोहाळे जेवण हा कार्यक्रम आपण यामधून आपल्या सर्वांना दाखवणार आहोत. हा कार्यक्रम गाव करनुर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथील शेतकरी महावीर अप्पासो डुगे आणि त्यांचे भाऊ प्रकाश डुगे यांनी त्यांच्या घरातील सदस्य असलेल्या खिल्लार गाईचे अर्थात सानूचे लाड पुरवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तो अतिशय सुंदर रीतीने पार पडण्यात आला. मंडळी, आपण जसे महिलांचे डोहाळे जेवण करतो त्याचप्रमाणे या कुटुंबाने आपल्या घरात असलेल्या लाडक्या खिल्लार गाईचे म्हणजे सानूचे डोहाळे जेवण केले. डोहाळ जेवणाला आपण जसे आसपासचे लोक तसेच महिला सांगतो त्याचप्रमाणे याही कुटुंबाने पाहुणे मंडळींना आमंत्रण दिले होते. आसपासच्या महिलांनी गाईसाठी ओटी पण आणली होती आणि त्यांनी आनंदाने गाईची ओटी भरली आणि गाईकडून आशीर्वाद घेतला. मंडळी, जेथे देशी गोपालन असेल, खिल्लार गोपालन असेल, या गोष्टी सांभाळणं किंवा या गायींचा संगोपन करणं हे कोणी एकट्याचं काम नाही. यामध्ये त्यांच्या कुटुंबाचाही तितकाच सहभाग असतो. आपल्याला आजच्या कार्यक्रमातून देखील दिसून येतो. त्यांच्या घरातील वडीलधारी मंडळी असतील, इतर सर्व मित्रमंडळी असतील, यांचा खूप मोठा प्रतिसाद, यांचे खूप मोठे सहकार्य हे देशी गोपालनासाठी आहे. तेव्हाच या गोष्टी योग्यरित्या पुढे जात आहे. तर अशाच प्रकारे जर खिल्लार संगोपन आपल्याला पुढे चालू ठेवायचे असेल, आपला देशी गोवंश वाढवायचा असेल तर जेवढे शक्य होईल तेवढं करा. कारण आज यांनी हा कार्यक्रम सादर केला. हा कार्यक्रम त्यांनी त्यांच्या गायीच्या हौसेपोटी, त्यांच्या प्रेमापोटी, त्यांचं काही गायीबद्दल असलेले प्रेम यापोटी जो काही केला आहे, पण त्यामुळे त्यांच्या इथे आलेले शंभर ते दोनशे जे लोक होते, जे पाहुणे मंडळी होते, त्यांचं आकर्षण आज खिल्लारकडे किंवा देशी गोपालनाकडे जास्तीत जास्त वाढणार आहे.
आज पुढील भविष्यात जरी त्यांच्याकडे गायी नसतील आलेल्या पाहुण्यांपैकी, पण उद्या भविष्यात नक्कीच ते नियोजन करतील की जेणेकरून अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपलं देशी गोपालन जास्तीत जास्त कसा वाढेल याकडे आपण लक्ष देऊया आणि जे जे शक्य आहे आपल्या देशी गाईच्या संदर्भात आपण नक्कीच करूया.
हे खाली टाका आणि ती वरती टाका. अरे हिरवं वरती दिसून दे. हिरवी पण आहे की.
हिरवी टाका.
हा,
हा, हिरवी दिसली.
हे कट हे करा ते दोरा.
ते कर, त्यात बांध पूर्ण हे कर. जरा सर थांबा जरा, तुम्ही बांधून दे खाली.
थांबा आधी.
तिकडे ढकलते.
आणि हे गजरा गजरा घालायचा थांबा.
हळदी कुंकू लावणार असणार.
घाला की दोन्ही साईडला. जरा थोडं वरती बा.
बांगडे उजव्या शिंगात घाल.
इकडं हा, एक इकडं
उजव्या हाताने घालू.
उजव्या हातानं घाल. पप्पांच्याकडे थोडी दे, पप्पांच्याकडे थोडी दे आणि तू दोन्ही शिंगात घाला की,
हे बाई, हे काय बांगडी ते
घालू काय दोन्हीकडे घालू?
घाला की दोन्हीकडे
दोन्हीकडे घाला. ते पप्पांच्याकडे
बसतंय, घाला.
त्या शिंगात घाला ते आता.
एकसारखं जुळवा की त्या बांगड्या, म्हणजे जात्यात आत.
ते काय काय नारळ
घाला आता पाच वेळा जरा जरा घाल, चार वेळा घाल.
थांबा एक.
आता घातली अशी एकदा.
हम्म, पाच जणी घाला तिथे.
नंबर घाला मी आहे.
असू दे. आरती आणा की कुठं इकडं ना.
हे पहिला बांधूया.
काडी लावाय.
हे बांधायचं सगळ्यांनी ह्यात वटी घाला.
हा.
वटी झाली की मग सगळ्यांनी एक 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 एक
नाही, एक एक जण पुजणारे ओवाळून बाजूला होते हो.
तसं करायचं सगळ्यांनी बोलून
हा, म्हणून म्हणालोय अडचण नको.
उसकाट लावा की.
आणि शेवटला किती बांधायचं
हे घे उचकाडी लाव.
ते धरू का मी?
बांधायचं
तुम्ही घाला. ते नारळ काढा ते. आता ते नारळ काढते.
ठीक आहे, एक एक जण या आता इकडे.
सगळी बोलतात घ्या प्रत्येक
घेऊया की सगळ्यांचं घेऊया, हे सगळ्यांचं होत.
बांधतो ते.
आणि प्रत्येकाला ओवाळून घेऊ द्या ना.
तेच की.
एक एक एकच बांधायचं
आजी इकडे बघा, इकडे बघा, पुढे जाऊ, पुढे जाऊ.
म्हणजे तिकडे हे ओवाळून घेऊन इकडे पाठीमागे उभा राहा सगळ्या सगळ्या फोटो
काढूया की थांबावा घेऊन दे.
धरू काय मी परत मग? हा,
मनीषा चुन्या टाक, घडी उलगडून टाक त्या साड्या.
काय करायचं?
घडी टाकायची.
करू काय?
हा
पल्लवी की
चुन्या करा तुम्ही.
लई वजी करू
इकडे येतो सरी का तू इकडे तिने बांधतो
पाच जण झाल्या काय? ती वरती बांधूया.
किती जण झालं बघा की.
बांधल्यानंतर ना ओवाळ ओवाळायची येते प्रत्येक जण.
ही ही ताट घ्या वर.
त्या ह्याच्यात घाल त्या त्या उचकाड्या.
ते काय
इथं गाठ घालायची काय खाली? गाठ मारा की तिथं त्यांना तिकडे. होय? आणि त्या काठ धरून गाठ मारा की वर.
पिन पाहिजे याला, पिन पाहिजे.
परातीत सगळेजण बट्टी घालून द्या. तिकडचा काठ धरा की होय नाही?
काय आलं
परातीत सगळेजण बट्टी घालून शेवटच्या तर गाठ मारा. खरं कशाला गाठ बसणार अशी?
डायरेक्ट हारात घालती.
हारात गळा होणार नाही. पदर घ्या की इकडे. पदर घेतलाय की तिकडे.
बांधू काय काय?
नाही, तिकडे इकडे घ्या की इकडे.
बांधायचं
खांद्यावर तिकडे घेतलाय हो पदर.
अहो ते झाकून मग ते हे दिसत नाही म्हणून ना.
तिकडच्या बाजूला टाका.
ते आतलं घातल्यावर तुम्हाला दिसणार
साडी फक्त मानवाने करा, जोड दिसणार नाही.
राहिले.
ही जनते काय नेसावलं
अक्का सविता का ह्यांची साडी मला म्हणायला लागल्यात.
कुठली साडी? हा वर ठेव, वर ठेवायची त्याच्यासाठी वर वर ठेवायचं.
आता ये जरा, हे घे की, हळदी कुंकू ये की.
नमस्कार कर बघा कमर ओवाळते.
मामी आता ते तुम्ही तिकडे इकडे या.
काय
अरे झुलत झाला की
होय.
वटी बांधली,
वटी बांधायची.
पहिला वटी बांधा,
फोटो बांधा की.
बांधायची आधी.
वटी बांधायची भाऊजी संचिता.
नाही बांध सर.
त्या साडीतच घालून बांधलं
दे दे आता मला.
असू दे, घ्या टाकले.
हो या या अगं या तुम्ही पुढे या, पुढे या. फोटो का नाही ओरडा गायचा फोटो घ्या ते.
हां हां.
त्याला म्हणलं वट्ट करायला सवासणी म्हणून जातो म्हणून. काय लाजच आहे बे, लाजच नाही, लाजच नाही, लाज सोडलंय ना पाक. कोण आहे बाळ ते त्यांचं काय ते.
मनीषा, आता तू तिच्या दृष्टीच्या नादाला आता आता घेतली की लगेच काढून.
असं असं ते वालदी सर घ्या फोटो तुम्ही.
सृष्टी आणि हळदी कुंकवाची वाट्या.
हे
मामी लावले फोटो सांग कसं
इकडे दे, इकडे दे, द्या द्या मनीषाकडे दे.
त्या त्या ठेवतो.
कुठे जाणार आहे?
लाव सगळ्याच हळदी कुंकू लाव.
हां.
आमच्या गावचा एक तुकाराम, कॉम्रेड तुकाराम पाटील, तो तिथंच श्वास आला.
त्या दोघांचा काढा की. काकी कुठे आहे त्या?
ते
काकीच बोलवा.
धरा वहिनी.
तिकडं ठेवू का साईडला?
असं तुम्ही तुम्ही काढा, तुमचं काम काढते.
मालकीन हुडका लागल्या तुम्ही.
इथे
माई वट्याची होत.
ए
लावा.
ते धरा असं धरा बरोबर. हो दादा, ह्यांच्या दोघांच्या गाडी आणलेली आहे.
फोटो काढू.
ये बघा.
कॅरीबॅग काढ.
केले.
हा ठेव. सोना तिकडे बघ.
मंडळी, डोहाळ जेवण पूर्ण झाल्यानंतर आपण जसे जमलेल्या सर्व नातेवाईकांना जेवण देतो त्याचप्रमाणे याही कुटुंबाने गाईचे डोहाळ जेवणाचे जेवण दिले. जेवण झाल्यानंतर भजनाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला. त्यांनी शेतकऱ्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगला संदेश दिला आहे. त्यांचे त्यांच्या खिल्लार गायीविषयी म्हणजे सानूविषयी असलेले प्रेम या व्हिडिओमधून मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.